मंत्री girish mahajan आणि eknath khadse यांच्यामधील वाद सर्वश्रुत आहेत. सध्या मंत्री girish mahajan आणि eknath khadse यांच्यातील शाब्दिक फेऱ्या वाढलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळीही खडसेंना भाजपमध्ये प्रवेश करायचा होता. हा प्रवेश जवळपास निश्चितही झाला होता, कारण खडसेंनी त्यावेळी केंद्रीय मंत्री अमित शहांची भेट घेतली होती. पण पक्षातील इतर काही नेत्यांमुळे त्यांचा हा प्रवेश आजपर्यंत रखडला असल्याची माहिती आहे. पण आता खडसेंनी भाजपा नेते, सरकारमधील मंत्री girish mahajan यांच्यावर केलेल्या आरोपांनी खळबळ उडाली आहे. girish mahajan यांनी आणि त्यांच्या काही लोकांनी मिळून माझ्या भाच्याला खोट्या गुन्ह्याखाली अडकवले होते, असा आरोप खडसेंनी केला आहे. तसंच कारागृह साहित्य पुरवठा घोटाळ्यावरही खडसे यांनी टीका केली आहे. नेमकं खडसे काय म्हणाले जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मंत्री eknath khadse यांनी काल माध्यमांशी बोलताना अभय कुरुंदकर याच्यासोबत बोलण्यावरून आपल्या सख्ख्या भाच्याला खोट्या गुन्ह्यात अडकवण्यात आले, त्याला 7 वर्ष विनाकारण कारागृहात काढावे लागले, असा आरोप eknath khadse यांनी केला आहे. पुढे बोलताना त्यांनी कारागृह साहित्य पुरवठा घोटाळ्यावरही टीका केली. निर्दोष सुटून आल्यानंतर कारागृहाच्या ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाचे जेवण कैद्यांना दिले जाते असल्याचे भाच्याने आपल्याला सांगितले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी जळगाव कारागृहात पुरवण्यात येत असलेल्या वस्तूंमधून 500 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केला. यामध्ये ठेकेदाराला जळगावमधील एका मंत्र्याची साथ असल्याचे राजू शेट्टी यांनी म्हटले आहे. एका बाजूला टेंडरमध्ये घोटाळे करायचे, वाढत्या किमतीने टेंडर घ्यायचे, खाली निकृष्ट दर्जाचे धान्य पुरवायचे, ही त्यांची वृत्ती आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला अशी तक्रार आहे. मी या प्रकरणाची माहिती घेतोय. माहिती मिळाल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत हा मुद्दा मांडणार आहे. मी चौकशीची मागणी करणार आहे, असे eknath khadse म्हणाले आहेत. तसेच मी जेलमधील घोटाळा प्रकरणाबाबत कुणाचे नाव घेतलेले नाही. राजू शेट्टी यांनी घेतलं, लेकी बोले सुने लागे, ज्यांनी जे केलं त्याला ते बरोबर लागतं, असे देखील eknath khadse म्हणाले आहेत. पुढे त्यांनी आपला भाचा राजेश पाटील उर्फ राजू पाटील याच्याबद्दल बोलताना मंत्री girish mahajan यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केला आहे. माझ्या भाच्याचा या केसशी दूरचा देखील संबंध नव्हता. त्याला अभय कुरुंदकरचा फोन आला, जवळपास 1.5 मिनिटे बोलणे झाले आणि हा त्या कटात सहभागी असल्याचा आरोप करत माझ्या सख्ख्या भाच्याला जेलमध्ये नेले. या प्रकरणात नाव घेण्याची आवश्यकता नाही. त्याने आयुष्याचे 7 वर्षे जेलमध्ये घालवली आणि तो निर्दोष सुटला. न्यायालयाने देखील तपास अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढले. काही संबंध नसताना एखाद्या माणसाच्या आयुष्याशी खेळणे हे बरोबर नाही, असे न्यायालयाने सांगितले, असे eknath khadse म्हणाले.
त्यांनी केलेल्या या आरोपांवर आता girish mahajan यांनी काय उत्तर दिले आहे ते पाहूया.
बीडमध्ये धक्कादायक बाब समोर येते. Eknath khadse यांनी आरोप केला आहे की माझ्या भाच्याला जाणून बुजून तुम्ही अडकवलेलं आहे आणि कुठेतरी नाशिकचं पालकमंत्रीपद तुम्हाला यासाठी हवंय की मलिदा खायचा आहे, असा तुमच्यावर आरोप केला त्यांनी.
खडसे खूप आता उद्विग्न अवस्थेत आहेत. त्यांची मानसिक स्थिती काही बिचारायची ठीक नाही. आपण बघताय त्यांच्या हातामध्ये काही राहिलेलं नाही, त्यांना आता कोणी निवडून देत नाही. आता त्यांच्या भाच्याने आणि कोणत्या PIने मिळून एका महिला PIचा खून केला आणि त्यामध्ये ते 6-7 वर्ष आतमध्ये होते, हे सर्वांना माहित आहे. आता त्यांनी त्या महिला इन्स्पेक्टरचा मर्डर केला, तिचे काय तिला पाण्यात फेकून दिलं, हे सगळं सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. आता ते कोणी केलं काय केलं गोष्ट न्यायप्रविष्ट आहे, पण त्या केसमध्ये त्यांचा भाचा जेलमध्ये गेला, 7 वर्ष 6 वर्ष आतमध्ये राहिला. आता याचाही आरोप ते माझ्यावर करतील तर मला वाटतं खडसेंचं थोडंसं त्यांचं डोकं तपासण्याची वेळ आता आलेली आहे.
या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.